हॅलो, तर आज आम्ही चाललोय लग्नाला. त्यासाठीच मी एकदम छान अशी तयार झालेले. कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते. आणि ऋषी तर भारीच दिसतो, साधा कुर्ता पैजामा घातलाय तरी पण एकदम भारी दिसतोय. आणि हर्षद पण एकदम मस्त दिसतोय, त्याने पण कुर्ता पैजामा घातला होता. आईंनी येलो कलरची साडी आणि पप्पांनी मॅचिंग शर्ट घातलं होतं. डेस्टिनेशनवर पोहोचायच्या आधी आम्ही एकदम छान छान फोटोज क्लिक केले. नवरदेवाची गाडी एकदम सुंदर सजवलेली होती आणि लग्नाला थोडा वेळ होता म्हणून आम्ही गाडीतच बसलेलो होतो, कारण की बाहेर खूपच जास्त ऊन होतं. लग्न लागणारच होतं म्हणून आम्ही आमचा मेकअप, साड्या वगैरे थोडंफार नीट केला आणि मग मंडपात जाऊन बसलो. त्यानंतर नवरदेव आणि नवरीची एंट्री झाली. नवरदेव आणि नवरी दोन्ही पण खूप सुंदर दिसत होते. आम्ही तर मस्त मंडपात बसून घेतलं होतं. त्यानंतर फायनली लग्न लागलं आणि आम्ही त्यांच्यासोबत फोटोज क्लिक केले. आपली थोडीफार फॅमिली पण होती तिथे, त्यांच्यासोबत पण फोटोज क्लिक केले आणि निघालो घरी जायसाठी. घरी जाताना आम्हाला सीएनजीचा पंप दिसला, मग आम्ही सीएनजी भरून घेतला. आणि ऋषी सर बघा ना, इथे पण टाइमपास करत नाही, बिलकुल फोन एक मिनिटं सुद्धा सोडत नाहीये. मी बघायला लागले तर लपवून घेतला. मग आम्ही पोहोचलो आमच्या नवीन घरी. आपल्या नवीन घरी खूप सारं काम चालू आहे. गेट तर झालेलं आहे, फरशी पण झाली आहे, आता किचन ओटा सुद्धा झालेला आहे, वायरिंगचं काम झालेलं आहे आणि आता फर्निचरचं सुद्धा चालू होतंय. जेव्हा मेकअप धुवायचा असतो नेमकं तेव्हाच मेकअप खूप जास्त सुंदर आणि ग्लोई दिसायला लागतो. पण काय करू, असं तर मी झोपू नाही शकत, त्यामुळे मी माझा मेकअप पूर्ण रिमूव्ह केला आणि स्किन केअर केली. मी आज काजळ लावलं होतं, त्यामुळे माझे जे डोळे ते पांडासारखे दिसत होते. सो मी आता डायरेक्ट झोपून राहणार आहे. बाय.